श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपण नेहमीच ऐकतो, जसं कराल तसंच भराल. तर आमच्या घराच्या बाजूला मुंगळ्यांनी घर केलं होतं. मी रोज त्यांना पाहिलं की विचार यायचा की यांना हाकलून देऊया. आणि त्या दिवशी मी लगेच मुंग्या मारायचा खडू घेऊन आले आणि जिथे त्यांनी घर केलं होतं त्या जागेवर रेषा ओढली, जेणेकरून त्या तिथून निघून जातील. मला वाटलं आता शांतता मिळेल, पण त्या रात्री काय विपरीतच घडलं. काय झालं माहिती आहे? त्या रात्री ते सगळे मुंगळे थेट आमच्या घरात शिरले, इतके की आम्हाला रात्रभर झोपही लागली नाही. त्या क्षणी मला जाणवलं, मी त्यांच्या घराचा रस्ता बंद केला म्हणून त्यांनी माझं घरच व्यापलं. आणि त्या दिवशी मी समजले, कर्म कधीच वाया जात नाही, ती फिरून आपल्याकडेच येतं. पण हे जरा लवकरच आलं.